आमच्यातले गद्दार चोरून तुम्हाला उभे करावं लागतायत, हे तुमचं अपयश आहे, आमचं नाहीये. अरे आमची काही पोरं तुम्ही चोरलेत, मुलं पळवणारी टोळी, काही गद्दार चोरलेत, पण हे बघा ना किती आहेत. मांस खाते कोण, मटण खाते, कोणाला किती मुलं व्हावी. अरे ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्ही काय करू शकतो? तुम्हाला राजकारणामध्ये मुलं होत नाहीत नेते म्हणून, आमच्यातले चोरतायत त्याला आम्ही काय करू? आमच्यातले गद्दार चोरून तुम्हाला उभे करावं लागतायत, हे तुमचं अपयश आहे, आमचं नाहीये. अरे आमची काही पोरं तुम्ही चोरलेत, मुलं पळवणारी टोळी, काही गद्दार चोरलेत, पण हे बघा ना किती आहेत. अरे तुम्ही चाळीस चोरले असाल, पवार साहेबांचे काही चोरले असाल, पण आज लाखो लोक, नवे महाराष्ट्रातली करोडो लोक ही माझ्यासोबत पर पवार साहेबांसोबत आणि आपल्या महाविकास आघाडी काँग्रेस सोबत ही खांद्याला खांदा लावून तुमचा सुपडा साफ करण्यासाठी उभे आहेत.